चला तर मैत्रिणींनो, आज आपण बनवणार आहोत बेसनाची पोळी. हे बेसनाची पोळी जर एकदा तुम्ही बनवून खाल्लात तर अंड्याची पोळी विसरूनच जाचाल, एवढी अगदी एकदम tasty आणि भन्नाट अशी लागते ही पोळी. एकदा ट्राय नक्की करा. हे बनवण्यासाठी मी 1.5 ते 2 वाटी बेसन आणि त्याच्यात अर्धा चमचा हळद, अर्धा चमचा जिरं घातलेला आहे, एक टोमॅटो, थोडीशी कोथिंबीर, 3 ते 4 मिरच्या. मिरच्या तिखट असतील, मुलं खात नसतील तिखट तर 3 किंवा 2 घेऊ शकता. कांदा माझ्याकडे बारका होता म्हणून मी 2 कांदे घेतलेला आहे. तुमच्याकडे जर मोठा असेल तर तुम्ही एक मोठा कांदा घेऊ शकता, जर छोटे असतील तर असे 2 घ्यावे लागेल. आता हे सगळं आपण बारीक चिरून घ्या. पहा, सगळं आपण माझं बारीक असं चिरून झालेलं आहे. आता याच्यात आपण थोडंसं मीठ ॲड करणार आहोत. चवीनुसार मीठ ॲड करायचं आहे. आता थोडं थोडं पाणी घालून हे मिश्रण एकजीव करायचं आहे. बेसनच्या गाठी आपल्याला व्यवस्थित असं फोडून घ्यायचे आहे, त्यामुळे मी हा गोल चमच्याचा वापर करत आहे. आता आपण ह्याच्यात कांदा, टोमॅटो आपण सगळं चिरलेलं ॲड करणार आहोत. ह्याच्यासाठी मला कमीत कमी अर्धा तांब्या पाणी लागलेलं आहे पातळ करायसाठी. पहा, मी सगळं मिक्स करून घेतलेलं आहे ह्याच्यात व्यवस्थित. आता ह्या पॅटर्नला आपल्याला आणखीन थोडंसं पातळ करून हे एकजीव करायचं आहे. हे पहा, छान असं पातळ आपलं पॅटर्न रेडी आहे. आता ह्याला तर व्यवस्थित असं झाकून ठेवणार आहोत. जर अर्जंट असेल तर 5 ते 5 मिनिटांसुद्धा तुम्ही बनवू शकता. मी आता ह्याला झाकण ठेवून देणार आहे. तोपर्यंत मी चपात्या बनवणार आहे. चपात्या झालेला आहे. तवा आपला चांगला प्रीहीट झालेला आहे, तापलेला आहे. आता ह्याच्यावर आपण थोडंसं तेल घालणार आहोत. पॅटर्न आपला छान असा हलवून घ्यायचा आहे. तवा चांगला तापू द्यायचा आहे, नाहीतर हे चिटकण्याची शक्यता असते तव्याला. मी चपातीचाच तवा वापरलेला आहे, तुम्ही पाहिजे असेल तर दोशीचा सुद्धा तवा यूज करू शकता. हे पहा, चांगला आपलं तवा प्रीहीट झाला का हे चिटकत नाही खाली. आणि ह्याला आपण तेल व्यवस्थित टाकून सगळ्या साईडला असं गोल पसरवून घ्यायचं आहे. हे बघा, मी असं चांगलं पसरवून पलटून घेतलेलं आहे. तर ते छान असं बेसन पोळी आपली दिसते आणि खायला पण एकदम tasty लागते. एकदा नक्की ट्राय करा. हे पहा, प्रत्येक पोळी आपण अशीच बनवणार आहोत. व्यवस्थित 1 ते 1.5 चमचा पॅटर्न ओतायचा आहे आणि उलथण्याच्या मदतीने ह्याला व्यवस्थित गोल असा आकार द्यायचा आहे. मग कडेने थोडं थोडंसं तेल घालून पलटावायचं आहे. असं साईड साईडनं पहिला काढून घ्यायचा आहे.
मग असं व्यवस्थित पलटून घ्यायचं आहे. पहा किती छान असे आपले बेसन पोळी बनलेले आहे. गरम गरम चपातीसोबत खूप छान आणि टेस्टी लागते. एकदा करून पहा.